हाय दादा, स्वामी समर्थ. शुभ सकाळ. शुभ सकाळ, शुभ सकाळ दादा. ओम नमः शिवाय. स्वागत आहे दादा तुमचं लाईव्ह वरती. झाला का तुमचा? दादा आम्ही बुलढाणाकर. पूजा ताई म्हणतात hi. Good morning, good morning ताई. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. फॅमिली ताई म्हणतात हाय, हॅलो. सर्वच महादेव भक्त, धन्यवाद. आणि सुपर दादा, वहिनी नाही आहे तुमची ताई आहे लाईव्हवरती. तर चहा नाश्ता म्हणजे नाश्ता नाही, चहा झालाय. अं, खेड्यात नाश्त्याचं वगैरे काही नसतं, डायरेक्ट जेवण. पण थोडं अर्जंट ब्लाऊज होतं म्हणून सकाळीच बसले मशीनवर. Good morning, good morning. आणि ताई दादांना तुमचं जर चॅनल असेल तर कमेंट सोडा माझ्या आय डीवरती, मी नक्की तुम्हाला सपोर्ट करीन. आणि लाईव्हला लाईक करायला विसरू नका. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम. खूप छान ताई, धन्यवाद, धन्यवाद दादा. हॅलो, शुभ सकाळ. लाईक केलं आहे, धन्यवाद. सोमनाथ दादा झाली का झोप? लाईक केलं, धन्यवाद. सोमनाथ दादा झाला का चहा वगैरे झाला का? हो झाली.
आपलं मेंबरशिपचं चॅ मेंबरशिपचं ऑप्शन सुरू झालेलं आहे. ज्यांना मेंबरशिप करणं शक्य होईल त्यांनी बघा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. आता उठलोय. हो, चहा वगैरे झाला का मग? ज्यांना शक्य होईल त्यांनी करा. लाईक डन, सर्वांनी लाईक करा. परत सांगितले नाही असं म्हणू नका. मन उदास हो तो एक काम किया करो, बजरंगबली का हर पल नाम लिया करो. जय बजरंगबली. आ सुतकी दादा, आ, चुलत सासरे वारलेले आहेत. चुलत सासरे वारलेले तर सुतकी आता. एक व्हिडिओ सोडलेला होता मी सुतकाचा, कारण प्रत्येक जणाला वाटतं की ताईने कुंकू का नाही लावलं. पवन सुत हनुमान की जय. हो, चहा घेतला का सोमनाथ दादा? पवन सुत हनुमान की जय.
त्याला फोन करून त्याला तू बॉल सांगायला दोन चार गावात फोन फोन भेटत पैसे एक तर भाव वाढ नाही गांजी लावायचं बरं मी द्या.
नाही अजून तर एक पण चहाचं दुकान नाही जवळ. अरे देवा.
थोडी विचारता का म्हणतो?
थोडं पहा ना दादा साईडला असेल तर. जय गुरुदेव, जय सीताराम महाराज प्रसन्न, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, जय दिगंबर ढोले भाऊ, राम राम आणि शुभ सकाळ.
डबल करता का?
बाजीराव दादा नमस्कार. खूप दिवसानंतर ताईच्या लाईची आठवण आली बाबा. शुभ सकाळ, शुभ सकाळ.
खरं बरं ते काही म्हणते आम्हाला विचारा ना.
वॉच टाइम पूर्ण करत आहे काय? पेमेंट आलंय कालच्याला.
काय नाही पण मला घेत नाही का?
गाडी चालक मालक संघटना अध्यक्ष सोमनाथ भाऊ राम राम आणि शुभ सकाळ. दादा बसले, त्यांना चहाची सोय नाहीये. कपाला काय लावले नाही सुतकी ना हो सचिन दादा, चुलत सासरे वारले, सुतकी आम्हाला.
बावीस नाही, तेवीस आहे का?
तर हॅलो सुनीता, शुभ सकाळ. नाश्ता घेतला का? आदर्श सन्मान ग्रुपच्या कडून Guru Krupa या चॅनलचे स्वागत आहे. तालुका राहुरी, जिल्हा. धन्यवाद सपन दादा. बी एम दादा, मी फक्त गाडी चालक आहे, अध्यक्ष नाही हो. पेमेंटचं काय केलंय आपल्या? आता काय म्हणतात, <laughs> आपल्याकडे भरपूर असे व्याप असतात जिकडं तिकडं. पैसे आल्यावर क्षण सुद्धा लागत नाही पैसे जायला. नोकरीवाल्यांचं असतं आता या पैशाचं करावं काय, कारण आपल्याकडं भरपूरच ऑप्शन असतात, प्रश्न पण भरपूर असतात.
हो, आपल्या धंदा दोन दिवस एखादा पोलीस दोन दिवस ते मला माहित.
हो, शेगावला टाकणार आहे मी पाचशे रुपये. आणि पेमेंट असा एवढा नाही आलाय की आता पण नेमकं सुरुवात झाली, त्याचा सुद्धा आनंद आहे. शेगावला जाणार आहे सुतक पेटल्याच्या नंतर.
आहे ना?
नाही, पाचशे रुपये टाकणार आहे मी तिथं दानदक्षिणा. कारण पहिलेच मी, कारण माझी I D चुकली होती. पेमेंट एक महिन्यापूर्वीच मेसेज आला, पण I D चुकल्यामुळं खूप टेन्शन आलं होतं. येतो की नाही येतो त्याचंही नव्हतं, पण आलं गजानन महाराजाच्या कृपेने. हो हो. माझं तर तसं असतं की जेव्हा जरी चिखलीला जायचं काम पडलं तर मी पाच रुपये तरी दानदक्षिणा, कारण आपल्या हिस्सतीनुसार एखादा बिस्किटचा पुडा म्हणा, कुरकुऱ्याचा पुडा म्हणा, दोन चार केळं का म्हणा, मी बस स्टँडवर जे गरजू आहेत त्यांना देतेच देते. असं नाही आहे की मी इतकी दानशूर आहे, पण माझ्या पद्धतीने जितकं होईल तितकं शक्य असेल तितकं करते मी.
पूर्ण नाव आहे, पूर्ण मारणं सुरू केली. ते म्हणतात जमवून ठेवा. अरे ते म्हणतात जमवून ठेवा, पुढच्या वेळेस मला. हे म्हणे, पुन्हा तुमच्याकडे दोन लाख रुपये घेऊन आलो, पुन्हा पोराची वीस करून म्हणे. लावून टाका म्हणे, दोन दोन महिने ठेवा म्हणे, दहा महिने ठेवा म्हणे. नाही नाही, हे झाली चालती म्हणे, लग्न करा. या काम आहे. संध्याकाळच्या टायमाला तिकडे होतो ना.
धन्यवाद.
बाहेर नाही जावं
दादा, एक वेळेस तर असं झालं अं, की ती म्हातारी आजी पैसे मागत होती, पण मला वाटलं पैसे दिल्यापेक्षा काहीतरी खायला द्यावं.
म्हणलं
आणि खायला दिलं, नंतर बघितलं की आपल्याजवळ भाड्याला पैसेच उरले नाही.
कोणत्या भावाला फोन केला? ते लेडीज आले मारा ना आपलं चालू किती
पण बरं झालं फोनपेला पंचवीस रुपये होते.
ते चालू झालं काही मारलं केस ना, काय करतो पण केस नुसतं मारून
तसा तो
पाहिजे नाही हो.
त्याला घरी
ओके.
या बाईच्या जागी
धन्यवाद.
हो, पंचवीसच रुपये होते. नंतर मग एका हॉटेलवर गेले, तिथं ते पैसे मारले, ते काढून आणले. आणि भाडं सुद्धा पंचवीस रुपये होते. यासाठी गुरुभक्ती शक्ती संघ महत्त्वपूर्ण असतो. धन्यवाद दादा.
मी कोणता
हो, कष्टाचं चीज झाले. कारण खूप लोक नाव ठेवत होते, काय काम नाहीये, मोबाईलवर व्हिडिओ काढतात, असं तसं. आणि आता सहा दिवस सारखा मोबाईल बंद होता. मॅकॅनिकलकडं नेलं तर तो म्हणे की ताई हा मोबाईल चालू होत नाही. पण त्याची कृपा, आपोआप फोन चालू झाला सातव्या दिवशी. फक्त त्याच्यावर यूट्यूब चालत होतं, व्हॉट्सअप चालत होतं, येणार जाणारे फोन बंद झाले होते.
मला पोहा कोणाचा काय म्हणते कपडे लई कणिक
मजेत आहेत दादा, मजेत आहे. तुम्ही कसे आहात?
आणि मी कुठे अर्जंट इकडे
चहा पाणी झाला का तुमचा?
मी धन्यवाद.
त्यामुळे बंद करण्यात तिकडे नंतर त्यानं बंद करून
मी जाऊन दाखवायला आले. ही साडी नेसू राहिले आणि हे जम्पर घालून राहिले. चांगलं दिसतं का आता तिथं? किती बा गावच्या बाया भेटत्या मला.
आज काढतील लगे अर्जंट.
पोरी म्हणते ते वापरा साड्या नेसू नका, दुसऱ्या नेसा चांगल्या.
मग कोऱ्या पाहिजेच ना.
हा तिथं जा आलं.
हम्म. आज काढीन.
ही पाय मी आता आणली ही पोत करून
पान आणलं
करून म्हणजे <laughs> बाजवची आहे.
हा.
म्हणलं नलबाईची जाऊ आणती म्हणे, लग वळून बिन आणली तिच्या जवळूनच.
केवढ बसली ती
ही का सगळी चारशे रुपयात बसली.
पोरगी.
दुसऱ्याला नाही देत ना तशी ती.
हा तुम्हाला.
शंभर रुपयात तुला जाऊन दीडशे रुपयात घेतले होते का नाही म्हणे. शंभर रुपयात दहा, हे शंभर रुपयात दहा असे येते.
हा.
हे सत्तर रुपयात.
आता हे हे म्हणे ना, हे म्हणे वेगळे असं म्हण, असा आकार नाही पाहिजे म्हणायचा, असा आकार पाहिजे म्हणे.
तुझ्या जाऊ दे आता. हे तुझ्या जवळचे सारखेच आहे पण असेच होते तुझे बी हो ना माय.
नाही ना. हे काय
आता अजून निक माझं तशीच पोत
असा आकार नव्हता बाई त्याचा, वेगळे आले दादा हे.
असं.
हम्म. ते म्हणे कळतच नव्हतं सोन्याची का कोणती. यातून पण भ- भरपूर प्रकारचे फरक आहे आता, वेगवेगळे डिझाईन पण चांगली वाटते.
जाऊ दे. आपल्याला काय करायचं लगे हिचे इतकं का आपण पहिलीच बाजारची म्हणूनच आहे. पण मग इकून दहा आहे इकून दहा आहे, दाट झाली ना.
हा.
आणि हे म्हणे बघ कोण इतकं गस बाई जवळ हे बाय अशी होऊन देते.
हा. ते पाच रुपये सवे
मी होऊ लागली तिनं काही, तिनं ओवली काही अर्धी.
मस्त.
हे चार पदरी झाली नी लगे.
अ, पोरी कशा गेल्या मग आज?
पाय आता पाय गेल्या म्हणते बाय आज पुरी गाडी बी ते बुवा एक दिवस आणतो आणि एक दिवस आणत नाही. चावट बोकाचे लोकांना म्हणून का आपल्या गावचं म्हणतच नाही कोणी.
ओ ही पोरगी वाट बघत बसली, मग तिचे बाप दूध काढून आल्यावर अ, गाडीवर गेली मी.
असं.
हम्म.
आणि आमच्या तसेच गेल्या हो माय. आम्हाला म्हणलं बी नाही त्यानं.
काय माहित आता.
मी त्यांची गाडीवर बसून द्याल त्या आपल्या तिन्ही बी.
नाही मग वाटाना मग गेले असं ना पुढं.
अहो गाडीवर होती तुम्ही पोरगी, तुम्ही होती, शिरसाटाची होती, तिघी जणी होत्या, तिघी
होती.
ये नेऊन घातलं.
ये ये गाडीवर होत्या का येस
चौघी होत्या, आणखी कोण होतं काय फोन केला मी त्या आमच्या कामदाराला.
असं का?
ते ममता बाई आम्ही आता बंग गंजच बाया होत्या, पण मग काय करायच्या गाड्या मग काही पाहुण्या रावळ्याच्या कामी नाही कोणाच्याच नाही, तर मी फोन केलाच नाही.
हा. हा.
ये नेऊन घातलं मग गेलं.
त्याला एवढं लागतील का देव त्याला
असं का?
हम्म.
नेऊन घातलं काय मग?
कोणी नेऊन घातलं मग मी ती
अ, सरसत आत्या काय म्हणे, अं, मला शाळूचं पीठ पाहिजे होतं. मग आता जाऊ का मी? कोण्या पाहुणेला पाहिजे तिथं. मग यायचं कधी बरं घरा लोक, नाही तर कोणी दाडाचं.
मग यायचं ना मग
हो बाई. मी म्हणलं आता मी दळून आणले कालच म्हणलं त्याला.
त्याला सांगत नाही बाई शाहूच्या मग
भाकरी नाही पाहिजे म्हणजे माहित कोण्या पाहुणीला तिथं पाहिजेत भाकर पीठ कोण्या पाहिजे कोण्या महाराज
शुभ दिवस बायच्या नंतर.
त्या सुबाबाईला
हो, पंढरपूरला कधी येणार आहे?
पांढऱ्या
आलो होतो दादा, पंढरपूरला आलो होतो. आता दोन तिसरा महिना लागला.
मग देऊ का दोन्ही बा- दोन तीन भाकरी आत्या दोन
आम्ही जेजुरी, पंढरपूर, अक्कलकोट
मग तिथं कोण
आपल्याला नक्की माहित नाही कोणाला पाहिजे.
आणि येडेश्वरी, तुळजापूर
तिथं त्या सुबाबाईच लागत असेल त्या
मग घेऊ का आपल्या संग
हे पूर्ण तीर्थ केले, कारण आमची बाबाची पूजा केली होती ती पितृदोषाची.
भाकरी का पीठ
तर तिथं सांगितलं होतं की जेजुरी आणि तुळजापूरचं दर्शन घेतल्याशिवाय ती पूजा साध्य होणार नाही.
तिथं टाका कोण टाकून देईल मग ती देईल का टाकून मग ती आपल्या हाताने चालत त्या बाईला.
तर आम्ही आलो तिथून दर्शन घेऊन.
हा मग पीठच घेते त्याच्याकरता ती टाकून खात असेल ना कुठतरी.
मी काय वा तिला ती सेवा करते बाई लोक तिची पंढरपुरात ती आगाच्या मठावरती सप्ताह करते ती सुभद्राबाई ती ऐकण्यात तास ना
घेतं कोण तिथं आपल्याला माहिती का?
तिथं तिला ताट देते बाई तिकून. पण मग आता ज्यावरची भाकरी गेली सांगितलं असं मला माहित नाही पाहिजे यावर्षी.
मी पाहिजे त्याच्या घरात लोक जाऊ
अहो पण मग संग घेऊन जा ना दोन चार भाकरी.
संघ घेऊन जाते.
हा, तिथं देऊन टाकायचं.
हा मी म्हणून आता हे घ्या म्हणलं त्याच्या घरात लोक जात बसा, कोणाला पाहिजेत कोणाला नाही. का जाऊ तिथलोर मग
दहाच्या गाडीने जाणार नाही तुम्हाला?
घरी भाकर कोण टाकणार मग तिथं तिथाची जास्ती भाकर चालते कोणी पहिलं
बाई त्या पीठच म्हणल्या त्या मग.
संग बाई मग कापडात नेऊन द्यायचं आणि तिथं गेल्यावर विचारपूस करायची कोणाला.
हा तस करू
तिथं कोण टाकन तर काय तिथं आहे तर बाई सगळी सोय.
म्हणजे त्या महाराजाच्या घरी बी टाकता येते, पण मग आता आपल्याला काय माहिती त्या टाकत्या नाही टाकत.
तिथं का आता एक हे आता इथं भाकर टाकायचं का म्हणे भाकरी कोण एक एकूण येऊन राहिला ना नाही टाकून पण आपल्या सकस का खाऊ घाला बाई आपण हे ना करा का
हा मग चालतं का नाही चालत आपल्याला माहित नाही ना.
सुटका चालत नाही आता मला एवढं माहिती आहे बरं सुटकाच कसं चालत पाहिलं
हा आपल्याला सुतूक आहे. हा मग आपल्याला सुतूक आहे ना,
जसं मग पाहिलं का आपण आपण टाकून खाऊ घाला का
सुतकाचं चालतच नसतं मग.
म्हणजे अशी हे काय ती बाई.
बिन लग्नाची वाटत नाही का ते?
मग तरी जाईल बाई ती आता ऐंशी नव्वद वर्षाची म्हातारी.
हा भक्कम वय व्हायली.
बापरे.
मी म्हणलं माई सांगा बाय बरं मी कसं जांपर घालून राहिले. एक राहिलं आता मा त्या नलबाईच्या घरीच राहिलं एक जांपर.
अरे हे कोण टाकून देईन बाई यायला द्यायला टाकून तर बरोबर
आत्या लोक जाऊ
ती कोणाला टाकायला आणि ती शेजार कोणी जाय मग तुम्ही कोण टाकून द्यायचं काय करायचं मला
घ्याय घ्यायचं का म्हणे पीठ आपलं चालतच नाही आपल्या घरचं.
आपण नाही देत मग कोणाला
नाही नाही पीठ द्यायचं तर जसं त्या म्हणे पीठ आहे का? मी म्हणलं हा. अशा म्हणल्या त्या काल.
तुम्ही कोण टाकून घ्यायची भाकर
नाही म्हणे मी पीठ आणून देत तुमच्याजवळ, कोणाला टाकायची का काय करायचं का ते टाकायची.
का तिथं टाकायला नाही तर मग तिथं टाकायला ना मग सांगितलं ती मला तिथं काय
हा मग घेऊनच जाते जर सग याच्या जाय जाय ये करस तो.
ते सुबाबाईलाच लागत असत खात नाही ती पाहिजे ते डोकर मसाल्याच्या भाज्या.
गेल्या नाही का आता आल्या? काय बरं आपलं काय?
गाडी आली ना. गाडी या गाडी गेलो कोण झालं अच्छा.
रेखाताई नमस्कार. रेखाताई, तुम्ही कमेंट नाही केली चॅनलला. शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ ताई. झाला का तुमचा चहा पाणी? माझ्या मागे या. कुठे या तुमचा मांग रेखाताई?
सुख होईल दुःखाचे.
रेखाताई कुठं यायचंय तुमच्या मागं?